जय सेवालाल, जय वसंत। ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहेत ना, तो बनवण्याचं कारण हा वेगळा मुद्दा आहेत. कारण काल नाही, काल एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये एका आदिवासी भाऊ आणि ताई आहे, त्याने आमच्या समाजाप्रती काहीतरी गैरसमज झालेला आहेत, तोच दूर करण्यासाठी हा व्हिडिओ आहेत. पहिले तुम्ही काय करा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, पहिले तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की त्यानं बोललेला हा शब्द गैरसमज आहे की नाही आहे.
बंजारा समाजाला विनंती आहे की तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जर मागत असाल जर आरक्षण, तुम्ही हैदराबादमध्ये जाऊन मागा. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठलाही अधिकार नाही आणि अधिकार असेल तर तुम्ही हैदराबादमध्ये जावा. आणि हे आरक्षण आम्हाला आमच्या संविधानानुसार मिळालेलं आहे. आम्ही कुणाच्या ताटातलं घेतलं नाही, तुम्ही आमच्या ताटामध्ये बसू नये, हे माझी विनंती आहे तुम्हाला. आणि आम्ही तुम्हाला घेऊन देणार नाही. हे बंजारा समाज हटाव, आदिवासी बचाव. बंजारा समाज हटाव, आदिवासी बचाव.
आता तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असाल, त्या ताईनं सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेटनुसार जर बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर हैदराबादमध्ये जाऊन मागा. पण ताई, एक सांगतो तुम्हाला, हैदराबादमध्ये जाऊन मागा ही गोष्टी चुकीची आहे तुमची. ॲक्च्युली हैदराबाद गॅजेट हा 1860चा आहे, जो निजामशाहीच्या कालखंडातील आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यामध्ये आम्हाला तो पुरावा हवा होता मॅडम. तो पुरावानुसार नाही का 2002मध्ये जसं कायद्याप्रमाणे काय झालेलं आहे की बंजारा समाज ST कॅटेगरीमध्ये नाही का समाविष्ट करण्यात आला होता, म्हणजे आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये. तसंच आमचा आत्ता मुद्दा तोच आहे की जसं हैदराबाद गॅजेट महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी लागू केलेलं आहे, तसाच बंजारा समाज का नाही? आणि ताई, तुम्ही जे एक शब्द बोललात ना की आमच्या ताटातलं कोणाला देणार नाही, ओ ताई, तुमच्या ताटातलं नकोच. सर्वप्रथम मी तुम्हाला स्पष्ट करतो की ताट कोणाच्या बापाची नाही आहेत किंवा आरक्षण कोणा एका व्यक्तीत ताटातलं जेवण नाही आहेत, तर आरक्षण हा संविधानानं दिलेला आरक्षण आहे, हक्क आहे. जसं संविधानने तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, तोच हक्क आमचा पण आहे, हे विसरू नका. तुम्हाला जे आरक्षण दिले आहेत ना, ते संविधानानं दिलेलं आहे. तसंच तेच मागतोय ना आम्ही. जसं आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये जसं संविधानानं बंजारा समाजाला तिथे अनुसूचित जमाती म्हणून समाविष्ट करण्यात आलेलं आहे, तेच गोष्टी आम्ही, तोच पुरावा आम्ही इथं मागतोय ना. आमचा मुद्दा तो नाही आहे मॅडम, वादविवाद पेटवण्याचा. आम्ही आमच्या हक्काची लढाई लढतोय.
आणि कृपया करून एक गोष्ट सांगतो ताई, की मनात येणारा शब्द काही आला ते तोंडातून काही पाळणं, काही बोलणं हे उचित नाहीत. पहिली गोष्टी तुम्हाला एक गोष्टी लक्षात आली पाहिजे की सर्वप्रथम आपण भारताचे नागरिक आहात, नंतर एक समुदायामधून बिलॉंग करतो. म्हणून एकच विनंती आहे ताई, हात जोडून विनंती आहे की वादविवाद पेटवू नका. ज्या गोष्टी समाजापुरतीच आहे तिथपर्यंत राहू द्या. तुम्ही तुमच्या हक्काची लढाई तुम्ही लढा, आम्ही आमच्या हक्काची लढाई आम्ही लढतोयच.